जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती बेंगलोर, बेंगलोर APMC कर्नाटकमधील यशवंतपुरा मार्केट व दर्शनपुरा मार्केटच्या कांदा बाजारभाव 27 जुलै 2024 रोजीचे. आज यशवंतपुरामध्ये कांदा आवक 21,280 पिशवी, दर्शनपुरामध्ये 1550 पिशवी अशी आवक होती. बाजारभाव काही निवडक वकले हे 33 ते 34 रुपयांनी विकले गेले प्रति किलो, तर मोठे गोळे कांदे 30 ते 32 रुपये, मोकल साईज 29 ते 30 रुपये, मीडियम साईज 28-29 रुपये, गोल्टा 27-28 रुपये, गोल्टी 23 ते 24 रुपये प्रति किलोपर्यंत विकली गेली. विजापूरमधले कांद्यांना एक्स्ट्रा सुपर काही कांदे 2900 ते 3100 रुपये म्हणजे 29 ते 31 रुपये, त्याखालोखाल बेस्ट क्वालिटी 28 ते 29 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी 25 ते 28 रुपयापर्यंत बाजारभाव बेंगलोर APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.